नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक. बघा आज स्क्रीनवरती बघा की आजची सॅटेलाइट इमेज जर बघितली तर ढगांचा जो फ्लो आहे तो महाराष्ट्रावरती आणि नाशिकवरती आलेला दिसतो. रात्रीपासूनच फार ढगाळ वातावरण त्या ठिकाणी होतं. बघा आज, उद्या आणि परवा जसं आपण आठ दिवसापासून जो अलर्ट देतोय की पावसाचे जे चान्सेस आहेत थोडेफार, तर ते एक, दोन आणि तीन तारखेला आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. तर कसा असेल पुढचा अंदाज ते बघूया. वॉटर व्हेपर आणि सॅटेलाइट इमेज स्क्रीनवर टाकले ते तुम्ही बघून घ्या. त्यानंतर आज जर बघितलं नाशिक जिल्ह्यामध्ये साधारणपणे दुपारनंतर म्हणजे सकाळपासूनच वातावरण खूपच ढगाळ आहे, पण दुपार दोन नंतर ते थोडं कमी होईल, परंतु रात्री पुन्हा एकदा ढगाळ वातावरण त्या ठिकाणी तयार होणार आहे. आणि पावसाचे चान्सेस जर बघितले तर मी कालच ज्या मेसेजमध्ये दिलं होतं की साधारणपणे जिथे स्थानिक वातावरण तयार होईल, कारण टेम्परेचर खूप हाय झालंय, चाळीसच्या आसपास अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस पर्यंत गेलंय. आणि जर तापमान वाढलं की स्थानिक वातावरण तयार होतं आणि ठिकठिकाणी हा टुपटुप पाऊस पडू शकतो. जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी टुपटुप पाऊस पडला, मोठा पाऊस काही झाला नाही. येवल्याच्या काही रोडवरती काल एक व्हिडिओ आला तो थोडाफार पाऊस त्या ठिकाणी झाला. आता मोठा पाऊस आणि गारपिटीची शक्यता तसं जर बघितलं तर I am डीच्या फॉरकास्टनुसार फक्त रेड अलर्ट दिलाय त्या ठिकाणी. स्क्रीनवर बघा की आज रेड अलर्ट दिलाय, पण मी कालच सांगितलं की जेव्हा I M D red alert देते तेव्हा पाऊस होत नाही कदाचित. असे अनेक वेळा झालंय, खूप वेळा मी मेन्शन के माझे स्क्रीनशॉट देखील आहे त्याच्यावर माझ्याकडे. परंतु बघा मित्रांनो की जर बघितलं तर आज ढगाळ परिस्थिती राहील, हलका टुपटुप पाऊस त्या ठिकाणी होऊ शकतो. रात्री देखील त्याच पद्धतीचा पाऊस आहे. मात्र उद्या दोन एप्रिल दुपारनंतर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी थोडाफार पाऊस होऊ शकतो. तर त्यामुळे आणि तीन तारखेला देखील ते तशीच परिस्थिती, मात्र चार तारखेपासून वातावरण हे नाशिक जिल्ह्यात क्लिअर होईल. परंतु मात्र कांदे काढणीची कामं असतील किंवा द्राक्ष हार्वेस्टिंगची कामे असतील तर ती आज, उद्या आणि परवा दोन तीन दिवस थांबून घ्या. कसं असतं, जर लेबर असेल तर ते करू शकता तुम्ही, परंतु कांद्याला किंवा द्राक्षाला थोडा जरी पाऊस झाला तरी ते प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे शक्यतो करून आजच्या दिवस म्हणजे आज एक एप्रिल, उद्या दोन एप्रिल आणि तीन एप्रिल या तीन दिवस कांदे काढणीची कामं तरी थांबवा, कारण जे जमिनीत आहे ते व्यवस्थित राहतील. पण थोडासा एक एम एम जरी पाऊस झाला तरी त्या कांद्याला ना प्रॉब्लेम येतो. त्यामुळे तुम्ही आजच्या ह्या तीन दिवस थांबा, चार तारखेपासून बिनधास्त नाशिक जिल्ह्यात कामे करू शकतात. आणि पुढे देखील ढगाळच वातावरण राहणार आहे. परंतु बघा कशा स्वरूपामध्ये पुढील वातावरण असेल, साधारणपणे अकरा तारखेपर्यंत मॉडेल आधारित आपल्याकडे ढगाळ वातावरण दिसतंय, परंतु चार तारखेपासून वातावरण हे स्वच्छ दिसतंय. पण राज्याच्या इतर भागात जर बघितलं तर तीन चार पाच सहा पर्यंत हे दक्षिण भागामध्ये वातावरण खराब दिसतंय. म्हणजे सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, नांदेड, वाघाळा या भागामध्ये वातावरण हे खराब दिसतंय. तीन पॅच झाले महाराष्ट्राचे. एक तीन चार पाच सहा नंतर जे दक्षिणच भागात पाऊस फोकस त्या ठिकाणी दिसतोय. त्यानंतर मात्र जो मधला पॅच आहे छत्रपती संभाजीनगर म्हणा, जालना घ्या किंवा साधारणपणे अहिल्यानगर घ्या किंवा पुण्याचा भाग घ्या, ह्या हा एक सेकंड पार्ट तयार होतो त्या ठिकाणी, म्हणजे मध्यम शक्यता. आणि नाशिक जिल्हा हा एक वेगळ्या याच्यात मोडतोय. तर फक्त आज उद्या दोन तारखेला थोडीफार शक्यता त्या ठिकाणी दिसते, तरी पण नुकसानकारक किंवा गारपीट होईल अशी परिस्थिती तरी नाशिक जिल्ह्यात मला दिसत नाही. त्यामुळं घाबरायचं काही कारण नाहीये. मॉडेल आधारित I am D forecast जरी करते रेड ट्रायंगल आहे तरी पण तसं काही शक्यता या ठिकाणी वाटत नाही. मात्र उद्याच्या दिवस थोडीशी रिस्क त्या ठिकाणी वाटते. उद्या दुपारनंतर चार ते पाच वाजेनंतरच्या दरम्यान थोडाफार पावसाची शक्यता त्या ठिकाणी आहे. परंतु बघूया आपण मॉडेल आधारित. जे माझं खात्रीशीर जे बीओएमचं जे मॉडेल असतं ते आजही पाऊस दाखवत नाही, त्याच्यामुळे थोडंसं निश्चिंत वाटतं. मात्र I am डीच्या फॉरकास्टनुसार पाऊस दाखवतो म्हणून सोशल मीडियावर ही सगळी चलबिचल झाली आहे. आणि बरेच जे सोशल पॅट प्लॅटफॉर्म असतात हे I am ला फॉलो करतात. त्यामुळे ज्या बातम्या येत आहे, वृत्तपत्र असू द्या किंवा न्यूज चॅनल असू द्या किंवा काही युट्यूबर्स असू द्या, ते सगळे भारतीय हवामानशास्त्र विभागाला फॉलो करतात. त्याच्यामुळे या सगळ्या बातम्या पावसाच्या येत आहे. परंतु ज्या विदेशी मॉडेल आहे त्या काही मॉडेलनुसार पाऊस दाखवत नाही, त्यामुळे काळजी करण्याचं तसं कारण नाहीये. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही भागात असा मोठा पाऊस तुरळक भाग सोडला तर आतापर्यंत काही झालेला नाहीये. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. दुसरा असं, हा व्हिडिओ आज एका वेगळ्या चॅनलवर मी या ठिकाणी अपलोड केलाय. आपण बोल भिडू बिंदास्त नावाचा चॅनल चालू केला होता. अगदी त्याचे तेवीसशे सबस्क्रायबर देखील झाले होते आणि चार हजार वॉच हवर्स पूर्ण देखील केले होते मी. म्हणजे त्याला मॉनिटाईज होण्याकरता एवढा असं क्रायटेरिया असतो. परंतु मित्रांनो झालं काय की मी माझ्या दिपक जाधव हवामान अंदाज आणि बोल भिडू बिंदास्त या चॅनलवर एकच व्हिडिओ टाकायचो. समजा हवामानाचा एक व्हिडिओ बनवला, दोन्ही चॅनलवर टाकायचो. पण युट्यूबची पॉलिसी अशी असते की रियूज कंटेंट वापरता येत नाही. आता युट्यूबला माहिती नाही की दीपक जाधवचेच दोन्ही चॅनल आहे, त्यामुळे त्यांनी तो मॉनिटाईज नाही केला. त्याच्यामुळे तो चॅनल डिलीट करून हा नवीन बोल भिडू बिंदास्त आणि त्याला नवीन लॉग इन सहित मी क्रिएट केलाय. तर ह्या चॅनलवर हा आज पहिला व्हिडिओ टाकतोय. तर हा चॅनल देखील सबस्क्राईब करा, कारण ते तेवीसशे सबस्क्रायबर झाले होते, ते गेले पूर्ण, तो चॅनल डिलीट करावा लागला. तर हा चॅनल याच्यावरती फक्त मॉनिटाईज पॉलिसी करता हवामानाचे व्हिडिओ, नंतर आपण त्या ठिकाणी बातम्या सामाजिक, ऐतिहासिक, धार्मिक, भौगोलिक स्वरूपात जे काही घडणाऱ्या ज्या घटना आहे आणि ज्या काही अन्न भेसळ असेल, जागतिक तापमान वाढ असेल, सगळ्या प्रकारच्या बातम्या त्या ठिकाणी ह्या चॅनलला आपण टाकणार आहे. परंतु मॉनिटाईज व्हायच्या आतच त्याला प्रॉब्लेम आला, त्याच्यामुळे ह्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. याच्यावरती मी ते व्हिडिओ टाकणार आहे.
आणि हवामानाचे अंदाज देखील अशा पद्धतीने फॉलो करा. मी जे सांगितलं तर दोन दिवस पिकं जे आहे शेतीचे कामं ते थांबून घ्या सर्वांनी. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. धन्यवाद.